नमस्कार, राम राम, जय श्री कृष्ण आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत चिमुकल्या mirabai ची भक्ती आणि श्रद्धा. होय, तुम्ही ऐकलं ते बरोबरच आहे. mirabai यांच्या बालपणीची ही मनमोहक गोष्ट आपल्याला दाखवून देईल की भक्ती आणि प्रेम किती शक्तिशाली आहेत. चला लगेच ऐकूया चिमुकली मीरा आणि थकलेला सूर्यदेव. तुम्हाला नक्कीच आवडेल. mirabai लहानपणीपासूनच भगवान कृष्णाची भक्त होती. ती नेहमी कृष्णाच्या मूर्तीसमोर भजन आणि कीर्तन करत असे. कल्पना करा, तुम्ही लहान मुलगी आहात आणि दुपारच्या वेळी घराबाहेर खेळत आहात. अचानक तुमच्या डोळ्यांवर सूर्याची तेजस्वी किरण पडतात. तुम्ही डोळे मिचकावून वर पाहता आणि तुम्हाला दिसतं की सूर्य इतका तेजस्वी आहे की त्याच्या प्रकाशात जगत चमकत आहे आणि उन्हाचे चटके लागत आहेत. नंतर तुम्हाला अजून आश्चर्य वाटतं, कारण तुम्ही आजूबाजूला पाहता आणि तुम्हाला दिसतं की लोक नेहमीची कामे सोडून घरात बसून राहिले आहेत. काही लोक झाडाखाली आश्रय घेत बसले आहेत, तर काही लोक पंखे फिरवत बसले आहेत. तुम्ही तुमच्या आईकडे धावत जाता आणि विचारता, आई, आज इतके उन्हाचे चटके का लागत आहेत? लोक का नेहमीची काम करत नाहीत? तुमची आई तुम्हाला हळुवारपणे हसून सांगते, बेटा, आज सूर्यदेव खूप थकले आहेत, त्यामुळे त्यांनी इतकी तेजस्वी किरण सोडली आहेत. लोकांना या तीव्र उष्णतेत बाहेर काम करणं कठीण आहे. आणि तुम्हाला सूर्यदेवांबद्दल दया येते आणि तुम्ही विचार करता, मी सूर्यदेवांना कशी मदत करू शकते? तुम्ही तुमच्या डोक्यावर मटकी घेऊन कृष्णाच्या मूर्तीसमोर उभी राहता. तुम्हाला माहीत आहे की कृष्ण आणि सूर्यदेव हे एकच आहेत. मग तुम्ही मधुर आवाजात कृष्णाचे भजन गायला सुरुवात करता आणि म्हणता, हे कृष्णा, तुम्हीच सूर्यदेव आहात. तुम्ही खूप थकले असाल, पाणी घ्या आणि थोडी ऊर्जा मिळवा. तुमची निष्पाप भक्ती भगवान कृष्णाचे मन जिंकते. ते थोडा तेज कमी करतात आणि जमिनीवरील उष्णता कमी होते. लोकांना आता बाहेर येऊन काम करता येते. तुम्हाला खूप आनंद होतो कारण तुम्ही सूर्यदेवांना मदत केली आहे. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती आणि श्रद्धा किती महत्वाची आहे. mirabai लहान असली तरी तिची भक्ती खूप तीव्र होती. तिच्या निष्पाप भक्तीमुळे भगवान कृष्ण खुश झाले आणि लोकांना मदत झाली. ही कथा आपल्याला हेही शिकवते की आपण कोणत्याही वयात शुद्ध अंतराने केलेली सेवा किंवा भक्ती खूप महत्वाची असते. mirabai ची ही कथा आपल्याला प्रेरणा देते, शुद्ध अंतकरणाने केलेली सेवा किंवा भक्ती खूप महत्वाची असते. आपण लहान असलो तरीही आपण आपल्या भक्ती आणि श्रद्धेद्वारे जग बदलू शकतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.